शहापूर तालुक्यातील वाढती गुन्हेगारी.
साहेब, आता 21 दिवस होऊन गेले, आता 21 दिवसानंतर तुम्ही तपास शून्य म्हणजे
21 दिवसात काही तपास शून्य. घरफोड्याही होत आहेत, चोरीच्या रोज घटना घडत आहेत, रोज टू व्हीलर चोरली जात आहे.
पोलिसांचा एक वचक असला पाहिजे. शहापूर पोलीस स्टेशन या दोन्ही बाबतीमध्ये नापास झालेलं आहे. एकही गुन्हा शहापूर पोलिसांनी पकडलाय असं घडलं नाही.
5,000 नंबरची बाईक चोरीला गेलेली आहेत. शिवाय मी पोलीस स्टेशनला गेले असता मला चांगला रिस्पॉन्स भेटत नाही.
भंगारवाले चालू आहेत, सर्वांना हप्ते चालू आहेत. आणि हप्त्याची आता मला मी लिस्ट पण काढलेली, मटक्यावाल्यांकडे पैसे किती घेतात, मेन साहेबाचा हप्ता किती 20,000 रुपये, मटक्यामध्ये 20,000, क्लबचे 20,000, याचे भंगारवाल्याचे 8,000.
2 नंबर धंद्यांना मात्र इथं उधाण आलेले आहे. परंतु रात्रीच्या वेळी बार चालूच असतात. पहिल्यांदा जी काचेचे ग्लास वापरले जाते ते आता स्टीलच्या ग्लासात, परंतु बार बंद नाहीत. आणि
पोलिसांनी कायदाच जर धाब्यावर गुंडाळून ठेवला असेल तर मला वाटतं हे अत्यंत निषेधार्ह आहे. वाटतंय काय?
अनेक दिवसापासून गाई बैलांच्या जनावरांच्या चोऱ्या होतात, पण त्या जनावरांना आळा घालण्यासाठी पोलिसांचा कुठंच असा तर तो काही दिसत नाही.
सर्व चाललेलं आहे, यांचे हप्ते यांना पोहोचतात. आणि असं पण नाही, आपण जर सांगायला गेलो तर आपल्याला काय सांगणार का तुम्ही आम्हाला सांगा कुठं धंदे चालू आहेत, आम्ही रेट टाकतो. अरे हप्ते जर तुम्ही घेतायत ज्या लोकांकडून, जे तुम्ही मांडीला मांडी लावून पोलीस स्टेशनला तुमच्या त्यांचे मेन माणसं बसतात आणि तुम्ही आम्हाला विचारतात.
जनतेचा इथे एक प्रश्न निर्माण झाला, शहापूर पोलीस स्टेशन फक्त हप्ते घेण्यासाठी
राम भरोसे चल रहा है सब. अशा पद्धतीने जर पोलिसांचं काम असेल तर निश्चितपणाने त्याच्यावर कुठेतरी त्याला पायबंद घातला पाहिजे.
विशेषतः तुम्हाला सांगू, जो समजा आता बंदी आली, समजा दारू बंदी आली, बार बंदी झाली, पण तुम्ही चक्कर मारता बारवर?
त्याची बाईट काय द्यायची त्याची? कोण संबंधित एक स्टेट डिपार्टमेंट आहे ना भाऊ त्याच्यासाठी.
जे आता जे चालू आहे पहिला पोलीस अधीक्षकाच्या घरात चोरी झाली, रिव्हॉल्वर सुद्धा चोरीच नेलं.
गेलं ना, गुन्हा दाखल झाला ना त्याच्यात, तो बी तपास चालू आहे आपल्याकडे.
आरोपी वगैरे साधारण माहीत झाले कुठले
नाही, अजून चालू आहे तपास. त्याचे 2-3 टीम लावलेले आहेत आपण, ते तपास चालू आहे.
त्याबद्दल द्या ना साहेब. असं
नाही, त्याची काय झालं तिथे?
हेच की तपास चालू आहे किंवा मग तशीच बाईट द्या ना.
तपास चालूच आहे ना त्याचे. बाईट काय देतो, बाईट
तपास चालू आहे एवढीच बाईट द्या ना.
हो.
मग काय साहेब तुम्ही त्या विषयाबद्दल बाईट
नाही सध्या काय
अशा अधिकाऱ्यांच्या वर निश्चितपणानं कुठली तरी भूमिका घेण्याची ही अंतिम वेळ आहे.
पण एकदा दोनदा त्यांना व्यवस्थित तोंडी सांगून बघितलं, परंतु त्यात काय सुधारणा होत नाही. अजून 5-6 दिवस आपण बघणार आहे, याच्यात जर सुधारणा झाली तर ठीक, नाही तर सरळ पत्र मी गृहमंत्री मुख्यमंत्र्यांना पाठवणार आणि यांची पूर्णपणे चौकशी करायला लावणार आहे.
स्टोरी नाही चालणार म्हणजे आता.
नाही, पण बाईट काय देणार मी, कशा विषय देणार?
एका महिन्यात एवढे एवढे गुन्हे झाले, ते किती गुन्ह्यांचा तपास वगैरे लागलेले आहे तुमच्याकडे
सध्या ते आता सध्या नाही ना तेवढे, त्याच्यात काय
बघा, सर्वसामान्य माणसाचं असं आहे का शहापूरमध्ये गुन्हे खूप घडलेत पण पोलिसांच्याकडनं तपासच लागत नाही. विशेषतः घरफोड्या, त्यानंतर
चालूच राहतं ना, तपास लागल्यानंतर उघडकीस येतातच ना गुन्हे. काय होतं, एखादी टोळी सापडली तर मग मागचे 4-5 महिन्यातले गुन्हे उघडकीस येतात, असं असतं ते.
कोर्टातून आज डीजे अटी झालाय, जुगारे, मटक्याचे धंदे, भंगारवाले, ट्रॅफिक जॅम, हा कायदा नाही का? ह्या काय याला बंदोबस्त सपोर्ट द्यायचा. आणि डीजेचा एक मामूली विषय आहे तो, काय मोठा विषय नाही.
1-1.5 तासाचा विषय तो त्यांनी डोक्यावर धरून त्यांच्यावर कारवाई केल्या आणि ते बिचारे कुठून ना कुठून पैसा गोळा करून त्यांनी डीजे आणलेले आहेत.
कार्यक्रम सुस्फूर्त आहे, संपला विषय. नोटीसी काढल्या होत्या.
त्यांना एवढे कडक हळदी जरी कुठं गेलं तर माझा म्हणणं आहे का ठीक आहे हळदी असतील कुठं असेल तुम्ही आवाज थोडा कमी करून चालवा. याचा डीजेवरती असा का किती मोठा असा काय खुनाचा गुन्हेगार आहे अशा पद्धतीने त्यांना वागणूक दिली आहे.
मोठा गुन्हेगार असं.
आणि इकडं जे चाललंय त्याच्यावरती पूर्ण दुर्लक्ष आहे या माणसाचं.
शहापूरमधील हे गुन्हेगारी वाढली आहे, पोलिसांचा कुठे जनतेला धाक राहिलेला नाही.
जे अवैध धंदे सुरू असतील, मटका, जुगार, कुठे क्लब सुरू असेल, त्याचबरोबर कुठे काही बिअर शॉपिंगमध्ये अवैध देशी दारू असेल किंवा इंग्लिश दारू विकली जात असेल, तर या संदर्भात देखील आम्हाला गोपनीय माहिती दिली तरी देखील मी त्याच्यावर कारवाई करणार.